आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील परमिट रूम बिअर बार धारक आज संपूर्ण दिवसभराचा पूर्णपणे बंद आज पुकारलेला आहे आणि तो शंभर टक्के यशस्वी होणार आहे यात शंका नाही. महाराष्ट्र शासनाने अन्यायकारक करवाढ केल्यामुळे संपूर्ण हॉटेल व्यवसाय हा कोलमडून पडणार आहे. लायसन्स दिवसेंदिवस वाढत जाणारी लायसन्स फी, लायसन्स फीमध्ये पंधरा टक्के वाढ, उत्पादन शुल्कमध्ये साठ टक्के तब्बल वाढ आणि दरवर्षी वाढणारा व्हॅट टॅक्स पाच टक्क्यावरनं दहा टक्के व्हॅट केल्यामुळे संपूर्ण परमिट रूम हॉटेल व्यावसायिकांचं कंबरडच मोडलं आहे. रत्नागिरीत आज संपूर्ण आम्ही हॉटेल व्यावसायिक आज ह्या संपूर्ण महाराष्ट्रव्यापी राज्यव्यापी बंदला पाठिंबा म्हणून आज आम्ही आपले सर्व व्यवसाय बंद ठेवले आहेत आणि आज आम्ही सर्व आमचे उपाध्यक्ष उदयजी लोध, सुहास ठाकूर देसाई आणि मी सुनील देसाई यांनी आज माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आमच्या मागण्यासंबंधी निवेदन आणि त्यांना दिलेले आहे आणि आमच्या सर्व रत्नागिरी जिल्ह्याच्या सर्व व्यावसायिकांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्यात अशी आम्ही आशा व्यक्त केली आहे.
प्रमुख मागण्या असं आहे की वाईन शॉपला जो टॅक्स आहे त्याच्यापेक्षा जास्त टॅक्स हा बारला आहे. आता बारला खर्च जास्त असतो वाईन शॉपपेक्षा आणि पण त्याच्यावर टॅक्स कसं काय जास्त असू शकतो, तर तो आणि त्या टॅक्सचं प्रमाणसुद्धा त्यांनी त्यांच्यापेक्षा खूप वाढवलं, तर हा टॅक्स कमी करावा, म्हणजे आम्ही थोडं कुठेतरी स्पर्धेत येऊ. आज सामान्य माणूस वाईन शॉपला बॉटल विकत घेतो आणि कुठेतरी घरी बसतो. त्या हा जो दरातला फरक आहे हा आमच्या हातात नाही आहे. हा दरातला फरक सगळा शासनाला जात असतो. लोकांना वाटतं आम्ही जास्त पैसे घेतो, तसं नाही आहे. हा एक विषय झाला. त्यानंतर आत दरवर्षी काही वर्षापूर्वी शासनानं लायसन्स फी डबल केली होती. मग त्याच्यावर तडजोड अशी झाली की आपण दरवर्षी दहा टक्के वाढवू, पण ही दहा टक्के दहा टक्के वाढून आता दुपटीपेक्षा जास्त झाली आणि आत्ता तर ती यंदा पंधरा टक्के वाढली. आता आत्ता फी वाढवायचं कारणच नाही आहे, कारण ती ऑलरेडी दुप्पट होऊन गेलेली आहे. अशा परिस्थितीत यंदा फी पण दुप्पट झाली. ही सगळी फी आम्ही ॲडव्हान्स भरतो पुढच्या येणाऱ्या वर्षासाठी. वर्षभरात अचानक निवडणुकांसाठी कशासाठी ड्रायडे डिक्लेअर केले जातात. मग ज्या दिवशी आम्ही व्यवसाय करत नाही त्या दिवसाचा पण परवाना फी आम्ही भरलेली असते. त्याच्यानंतर आत्ता या एक जुलैपासून शासनानं त्यांना निधी कमी पडतो म्हणून साठ टक्के एक्साईज ड्युटी वाढवली. त्यामुळे बेसिक कॉस्टच याची खूप वाढली आणि त्यात परमिट रूममध्ये बसून दारू पिणं हे सामान्य माणसाला फार थोडंसं अडचणीचं होणार आहे. आम्हालाही ग्राहकांची अडचण दिसते, पण त्याचा परिणाम आमच्या धंद्यावर होणार आहे. आम्ही पैसे तर भरून बसलो आहे, आमच्या स्टाफची कमिटमेंट आहे, आम्ही गुंतवणुकी केलेल्या आहेत मोठमोठ्या, आणि अशा परिस्थितीत जर ग्राहक वर्ग कमी झाला तर मोठे छोटे सगळेच व्यावसायिक अडचणीला अडचणीत येणार आहेत. त्यासाठी आमचं शासनाकडे म्हणणं आहे की बाबा काहीतरी याच्यामध्ये दर कमी करा.
व्यावसायिकांचं शासनाला पैसे कमी मिळतात, बरोबर आहे, पडतायत, पण आम्हाला शिल्लक राहिले तर आम्ही तुम्हाला देणार. आम्हाला व्यवसाय करायच्या अगोदरच आमचे पैसे काढून घेतले जातात, मग तुमचा व्यवसाय होऊ दे किंवा नाही होऊ दे, हे शासनाचं धोरण आहे, ते बदलावं अशी आमची अपेक्षा आहे.
एकंदरीत दरवाढ किती होईल एखाद्या वस्तूवर?
जवळजवळ दुप्पट होतील असं होईल.
दुप्पट दुप्पट रेट झालेले आहेत पूर्ण. येस. आणि यामुळे अनधिकृत धंदे आणि परराज्यातील
आता हे हां याचा कसा आहे की आता हे आम्ही सगळे टॅक्स पेयर आहोत, योग्य तो टॅक्स भरून आम्ही गव्हर्मेंटला त्याचा काही निधी त्याचा पोचतो, पण शेजारच्या राज्यात एवढा टॅक्स नाही आहे.
रीतसर लायसन्स
मग तिथून चोरट्या मार्गे येणारी जी मद्य पुरवठा आहे तो कोणाच्या नाही कोणाच्या आशीर्वादाने चालू राहतो आणि ग्राहकाला काही कमी पडते तर घेणार आहे तो, तर ही बंद व्हावं. टॅक्स पेयरना आज शासनाचं संरक्षण नाही, टॅक्स पेयरना आम आमच्यामार्फत होणाऱ्या मालाला अधिक योग्य वातावरण त्यांनी निर्माण केलं पाहिजे. अनधिकृत व्यवसाय सगळे बंद केले पाहिजेत, त्यांच्यावर पोलिसिंग झालं पाहिजे आणि असं झालं तर मग व्यवसाय टिकेल.
हा व्यवसाय टिकेल टिकेल.